बदलापूरमधील धक्कादायक घटना. बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या मुलीवर शाळेत झालेला अत्याचार घटना संपूर्ण विस्तारपणे अत्यंत दुर्दैवी आणि क्रूर होती. ती मुलगी शाळेत गेली होती. तिथे ती नेहमीप्रमाणे खेळत होती. मात्र शाळेतीलच एका कर्मचाऱ्याने तिच्या निष्पापपणाचा गैरफायदा घेतला. त्या निर्दयी व्यक्तीने तिला एका निर्जन ठिकाणी नेले, जिथे कोणीही येणार नव्हते. त्याने तिला मिठाईचे आमिष दाखवले आणि तिच्यावर अमानुष अत्याचार केले. ती मुलगी इतकी लहान होती की तिला हे सगळं काय घडतंय याची कल्पनाही नव्हती. त्या व्यक्तीने तिला शारीरिकदृष्ट्या मारहाण करून अत्यंत क्रूरतेने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्या निर्दयी व्यक्तीने तिच्या गुप्त अंगाला खूप छळ केला. त्या चिमुकलीला खूप वेदना होत होते आणि ती मुलगी वेदनेने ओरडत होती, पण तिची मदत करण्यासाठी कोणीही नव्हते. त्या अत्याचारामुळे ती मुलगी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे मोडून गेली. तिचे पालक जेव्हा तिला शाळेतून घरी घेऊन गेले, तेव्हा त्यांनी तिच्या पालकांना सांगितलं, "पप्पा, पप्पा, माझ्या अशा ठिकाणी खूप वेदना होते." पालकांच्या अंगावर शहारे आले. पालकांनी तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी सांगितले की तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आहे. त्यानंतर कुटुंबियांनी पोलिसांकडे लगेच धाव घेतली. या घटनेची या घटनेची संपूर्ण माहिती सोळा ऑगस्ट रोजी दिली होती. परंतु पोलिसांनी बारा तासानंतर सोळा ऑगस्ट रोजी रात्री नऊच्या सुमारास F I F I R नोंदवल्याचा आरोप त्यांनी केला. शाळेत सफाई कामगार असलेल्या आरोपीने मुलीचे लैंगिक शोषण केल्याचा एफ आय आरमध्ये उल्लेख आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात संतापाची लाट उसळली. लोकांनी निषेध व्यक्त केला आणि त्या क्रूर व्यक्तीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. या घटनेने संपूर्ण समाजाला हादरवून टाकले. अशा घटनांनी आपण आपल्या मुलांना सुरक्षिततेबाबत अधिक जागरूक होण्याची गरज आहे, हे पुन्हा एकदा स्पष्ट केले. अशा घटनांवर कठोर कायदेशीर कारवाई करणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून पुन्हा कधीही अशा निर्दोष मुलीवर अत्याचार होणार नाहीत. ती चिमुकली तिच्या निष्पाप हसण्यातून, खेळण्यातून कधीच विसरणार नाही, पण तिच्यावर झालेला अत्याचार समाजाच्या स्मरणात कायम राहील. धन्यवाद.